असतील, इथले डॉक्टर असतील, अत्यंत प्रामाणिकपणे समाजसेवेचं व्रत देऊन या ठिकाणी काम करतात. त्यांचे मी या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आम्ही सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी ब्लड बँक चालू केलेली आहे. जवळपास अडीच वर्षात साडेपाच हजार ब्लड पिशव्या गोळा संकलित केल्या, गरजूंना मोफत देण्याचं या ठिकाणी काम केलं. आम्ही डायलिसिस सेंटर या ठिकाणी चालू केले, दहा मशीन बसवलेले आहेत. त्या डायलिसिस सेंटरच्या माध्यमातून <clears throat> मोफत आम्ही डायलिसिस लोकांना करून देतो. आम्ही एक ठिकाणी चॅरिटेबल दवाखाना काढलेला आहे, त्यात आम्ही शंभर रुपयात इंजेक्शन गोळ्या त्या ठिकाणी रुग्णाला देतो. सर्वसामान्याला जर खाजगी रुग्णाला जायचं म्हणलं तर पाचशे सातशे हजार रुपये एका वेळी लागतात. तो खर्च आम्ही या ठिकाणी शंभर रुपयावर आणला आहे. सलाईन गोळ्या आणि आठ दिवस त्याच्या उपचाराचा खर्च आम्ही मिनिमम अडीचशे रुपये ठेवलेला आहे. आणि दर महिना पंधरा दिवसाला आम्ही या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी वेगवेगळे घेत असतो. करमाळा तालुक्यात आतापर्यंत जवळपास आम्ही सोळा ते सतरा हजार चष्म्याचं वाटप केलेले आहे. साधारणतः तीस चाळीस लाख रुपयाचे औषध गोळ्या मोफत वाटलेल्या आहेत. आणि सातत्याने ही प्रक्रिया आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची आम्हाला ताकद देतात, आदरणीय श्रीकांत दादा शिंदे ताकद देतात, त्यांच्यामुळे या ठिकाणी आम्ही शक्य आम्हाला हे होतंय. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांसाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण टाळ्या वाजवायला या ठिकाणी विनंती करतो. त्याचबरोबर माझी पुतणी आणि मंगेशची लाडकी कन्या मुक्ताईचा सुद्धा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून तर काय करायचं, तर ज्या मुलांना हृदयाला होल आहेत अशा किमान पन्नास मुलांना तरी आपण शस्त्रक्रिया करायच्या आणि अशा अनोख्या पद्धतीने तिचा वाढदिवस साजरा करायचा अशी संकल्पना मंगेशनी मांडली आणि आम्ही त्या ठिकाणी पूर्वीपासून यांचं काम करतोय. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज माझ्या माहितीप्रमाणे सत्तर मुलांच्या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. किमान आम्ही पंचवीस ते तीस या ठिकाणच्या आलेल्या मुलांना त्यांच्या हृदयावर मोफत शस्त्रक्रिया चांगल्या हॉस्पिटलमधून करून दिली तरच या आमच्या कार्यक्रमात यश किंवा आनंद आम्हाला लागला असं आम्हाला वाटलं नाही. तर यायचं, फोटो काढायचे, बातम्या द्यायच्या, हे समाजसेवा करण्यात आम्हाला बी रस नाही, तसे कोणी करू बी नाही. आणि या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी वाटतंय की आजच्या ह्याच्यातनं किमान पंचवीस तरी मुलांना आम्ही कायमस्वरूपी जीवदान, त्यांचं आयुष्यभर त्यांना हृदयाचा त्रास होणार नाही अशा प्रकारचं उपचार या ठिकाणी त्यांच्यावर होतील. आणि हे जे उपचार करून देणारे बालाजी हॉस्पिटल आहेत त्यांचे प्रतिष्ठित डॉक्टर इथं आलेले आहेत, त्यांना ते सगळे मोफत उपचार करून देणार आहेत. आणि या ठिकाणी <clears throat> त्या बालाजी हॉस्पिटलच्या डॉक्टरांना विनंती करणार आहे, इथनं जी ट्रेस होणारे बालकं आहेत या बालकांना एक विशेष बाब म्हणून चांगली ट्रीटमेंट तुमच्या हॉस्पिटलला त्यांना द्यावी. तुम्ही तर सगळ्यांना चांगलीच देतात, पण त्यांच्या खाण्यापिण्यासहित सगळ्यांची त्या ठिकाणी सोय करावी आणि अशा प्रकारची मी विनंती तुम्हाला करतो. आणि पुन्हा एकदा मी एकनाथ शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मुक्ताईला सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आपण सर्व मान्यवर या ठिकाणी पुण्याहून वेळ काढून आले त्यांचा आभार मानतो आणि सगळ्या डॉक्टरांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. या जी पालक बसले त्या पालकांना माहिती आहे दुःख काय आहे. ज्या ज्या मुलाला हृदयाला खोल आहे त्या पालकाला त्याचं दुःख माहिती असतं. आणि ज्यावेळी डॉक्टरकडे गेलं, हॉस्पिटलला गेलं आणि तीन चार लाख रुपये खर्च सांगितला जातो, त्यावेळेस पालकाचे हातपाय गार होतात, त्याला थरथरी सुटती, कारण तीन तीन चार चार लाख रुपये गोरगरिबांनी आणायचे कुठं. पण हे काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी चांगल्या पद्धतीने केलं, त्याचा फायदा या सगळ्या बालकांना मिळावा, त्यांचं आरोग्य निरोगी व्हावं, अशा प्रकारची भावना व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. कार्यक्रमाला खूप उशीर होतोय, त्यामुळे सर्वांचा अधिकचा वेळ मी घेणार नाही, कारण संपूर्ण करमाळा शहर आणि तालुक्यातील पंचक्रोशीतून सगळे लहान बालगोपाळ या टुडीको तपासणीच्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत. खरं तर आता प्रास्ताविकामध्ये मोठे बंधू महेश चिवटे यांनी जी माहिती दिली की आदरणीय राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा साठावा वाढदिवस आणि या साठाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं एकनाथ हिरक आरोग्य वर्ष या संपूर्ण हे वर्ष आरोग्यविषयक विविध उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये घेतले जात आहेत. त्यामध्ये संपूर्ण आरोग्य तपासणी असेल, मुलांच्यासाठी टू डी इको तपासणी असेल, आपल्या ज्या माता भगिनी असतील त्यांच्यासाठी मोफत ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी असेल, त्यानंतर आपल्या ज्या नऊ ते चौदा वयोगटातल्या मुली आहेत त्यांच्यासाठी गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर होऊ नये त्याच्यामुळे त्यासाठी प्रतिबंधात्मक एच पी व्ही व्हॅक्सिन मोफत वितरण करणं असेल, अशा पद्धतीचे दिव्यांग बांधवांना मोफत साहित्य वाटप असेल, असे सगळे उपक्रम संपूर्ण वर्षभर आयोजित केले जात आहेत. आणि याचाच एक भाग म्हणून करमाळा शहर आणि तालुक्यातील जी आपली लहान बच्चू आहेत ज्यांच्या हृदयाला जन्मतः छिद्र आहे त्यांच्यावर मोफत टू डी इको तपासणी आणि मोफत हृदय शस्त्रक्रिया ती देखील मुंबई आणि ठाण्यामधील म्हणजे पंचतारांकित रुग्णालयांमध्ये, ज्या रुग्णालयांमध्ये सगळ्यात उत्तम दर्जाची जी रुग्णालये म्हणून ओळख आहे अशा रुग्णालयांमध्ये या सगळ्या लहान बच्चूंची आपण मोफत यशस्वी सर्जरी करतो. मला सांगायला अभिमान वाटतो की गेल्या आठ वर्षात जवळपास सात हजार पेक्षा अधिक मोफत लहान बालकांच्या सर्जरीज आपण मोफत या ठिकाणी करून देण्यात आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि याचं सगळं श्रेय अर्थातच राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांना जातं. आणि म्हणूनच आज या कार्यक्रमाचं आयोजन आपण या करमाळा शहरातील बालकांना लाभ व्हावा म्हणून केलेलं आहे. तर या सर्जरी अतिशय खर्चिक आहेत. एखादी सर्जरी करायची म्हणले तर तीन चार लाखांपासून सहा ते सात लाखांचा खर्च आहे. आणि म्हणून ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये हृदयाला आपण छिद्र म्हणतो, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये एएसडी व्हीएसडी म्हणलं जातं. डॉक्टर गुंजकर सर, कुठं चुकलं तर दुरुस्त करा.
हा, तर ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये A S D V S D म्हणलं जातं, खरं तर हा उपचारांती बरा होणारा रोग आहे, उपचारांती बरा होणारा आजार आहे. आणि म्हणून या ठिकाणी जेवढे पालक आलेले आहेत, येताना मी पाहतोय या पालकांच्या डोळ्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारची चिंता आहे. त्यांना वा-, भीती वाटते की आमच्या मुलाचं कसं होणार, ऑपरेशन व्यवस्थित होईल का, मुलाचं सगळं पुढचं आयुष्य व्यवस्थित होईल का. मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो, आज बालाजी हॉस्पिटलचे अत्यंत नामांकित डॉक्टर मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. तुम्हाला मी खात्रीनं सांगतो की तुमच्या बाळाची टू डी इको तपासणी झाल्यानंतर आपण बालाजी हॉस्पिटलला मुंबईमध्ये आपल्या या सगळ्या लहान बच्चूंच्या मोफत शस्त्रक्रिया शस्त्रक्रिया करणार आहोत. आणि या आजपर्यंत बालाजी हॉस्पिटलमध्ये पाच हजार पेक्षा अधिक यशस्वी सर्जरी या लहान बच्चूंच्या झालेल्या आहेत. झिरो मॉर्टॅलिटी, डॉक्टर साहेब, जो आपल्या वैद्यकीय भाषेमध्ये शब्द वापरला जातो झिरो मॉर्टॅलिटी, शून्य टक्के बाल मृत्यू दर आजपर्यंत ही या हॉस्पिटलची ओळख आहे. या हॉस्पिटलमध्ये जेवढ्या जेवढ्या बालकांचे ऑपरेशन झालेले आहेत त्यापैकी एकही दगावलेला नाहीये. ही देखील अभिमानाची गोष्ट या ठिकाणी हॉस्पिटलच्या प्रतिनिधींनी मला सांगितलं की तुम्ही आवर्जून या सगळ्या पालकांना सांगा, ज्यांच्यामुळे त्यांचा विश्वास आणखी दुणावेल आणि बिलकुल काही चिंता करण्याची आवश्यकता नाहीये. आज टू डी इको तपासणीनंतर ज्या बालकांची शस्त्रक्रिया करणं आवश्यक आहे त्याची आज फायनल म्हणजे ही जी सगळी बालकं आलेली सर, त्यांची ऑलरेडी एकदा त्यांची तपासणी झालेली आहे आणि ती एक वाईड स्केल तपासणी झाल्यानंतर आज टू डी इको तपासणीमध्ये परफेक्ट ह्यांना कळणार, डॉक्टर मॅडमच्या सल्ल्यानुसार निश्चित होणार की या मुलांना ऑपरेशनची सर्जरी आहे किंवा नाही. आणि सर्जरी आहे असं समजल्यानंतर बिलकुल घाबरून जाण्याचं कारण नाहीये. आपण करमाळ्यावरनं एका विशेष बसची व्यवस्था करणार आहोत. इथून सगळ्या मुलांना मुंबईमध्ये नेलं जाईल, तिथं राहायची त्यांची व्यवस्था केली जाईल, जेवणाची व्यवस्था केली जाईल, ऑपरेशनची व्यवस्था मोफत केली जाईल आणि परत देखील या ठिकाणी पाठवलं जाईल. बरोबर ना प्रतीकजी?
हो सर, हो सर, हो.
तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगताय. आणि सगळी जबाबदारी बालाजी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा प्रतीकजी मिश्रा यांनी स्वीकारलेली आहे. जरा दोन मिनिटं उभा राहा तुम्ही, जोरदार टाळ्या वाजवा प्रतीकजींच्यासाठी. त्यांनी येतानाच काल आम्ही ट्रेनी सोबत आलो, सकाळी पहाटे सहा वाजता सिद्धेश्वरनी जेऊरला उतरलो. त्याच वेळी त्यांनी शब्द दिला की आज जेवढे पेशंट्स, खरं तर हे हॉस्पिटल्सना बंधनकारक नाहीये, तरी देखील त्यांनी स्वतःहून शब्द दिला मोहिते पाटील साहेब की जेवढे करमाळ्यातले हे पेशंट्स आयडेंटिफाय होतील त्यांची नेण्या आणण्याची व्यवस्था, त्यांचा प्रवास खर्च, त्यांचा राहण्या जेवणाचा खर्च, त्यांच्या पालकांचा राहण्या जेवणाचा खर्च हा संपूर्णतः आम्ही हॉस्पिटल प्रशासनाच्या तर्फे करणार आहोत. ही ग्वाही, हा शब्द त्यांनी आज या ठिकाणी करमाळ्याच्या भूमीवर उतरतानाच दिलेला आहे. त्याच्यामुळे डॉक्टर प्रतीक मिश्राजी आणि सर्व बालाजी हॉस्पिटलच्या टीमचा देखील मी मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये इथेच न थांबता वर्षातून एकदा आरबीएसके ची टीम इथं आहे मॅडम, आपण वर्षातून एकदा अशा पद्धतीचा एक कॅम्प आपण घेत जाऊ, जेणेकरून आपल्या भागातील जी काही सगळी अशी बच्चू आहेत त्यांच्या मोफत आणि यशस्वी हृदय शस्त्रक्रिया आपण या शिबिराच्या माध्यमातून करू. आणि खरं तर तेच मला असं वाटतं की आपलं जे एम आहे, आपलं जे ध्येय आहे ते हेच आहे की आपल्या भागातील एकही जो गरजू रुग्ण आहे तो रुग्णसेवेपासून वंचित राहू नये. करमाळा शहरामध्ये, तालुक्यामध्ये अनेक विविध उपक्रम आरोग्यविषयक आदरणीय मोहिते पाटील साहेब आपण या ठिकाणी राबवले आहेत, त्याची पुनरावृत्ती मी करत नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये असेच सगळे आरोग्यविषयक कार्यक्रम आणखी चांगल्या प्रमाणामध्ये राबवण्याची आई जगदंबा, आई कमला भवानी आम्हाला सर्व चिवटे बंधूंना ताकद देवो हीच या ठिकाणी मी प्रार्थना व्यक्त करतो. या शिबिरासाठी मेहनत घेणारे सगळे ज्ञात तज्ञ, सगळे परिश्रम घेणारे हात आहेत, म्हणजे आमच्या सोमनाथ पासून, प्रशांत पासून, नागापासून सगळे सहकारी ज्यांनी ज्यांनी या शिबिरासाठी सतत गेले महिनाभर झालं परिश्रम घेतलेत त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा या शिबिरासाठी उपस्थित सर्व पालकांना मी पुन्हा एकदा ग्वाही देतो की अजिबात तुम्ही काळजी करू नका, तुमच्या बालकाची पूर्णतः मोफत यशस्वी शस्त्रक्रिया करून पूर्ण त्याचं पुढचं आयुष्य व्यवस्थित त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं तो गुजराण करू शकेल एवढी हमी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेरा नाम डॉक्टर जयश्री मिश्रा है. मैं मुंबई में बालाजी हॉस्पिटल में बच्चों की पीडियाट्रिक कार्डियोलॉजिस्ट हूँ. बच्चों के हृदय में जो छिद्र होते हैं, वाल्व के प्रॉब्लम होते हैं और कभी-कभी जिनके लिए बड़ा ऑपरेशन भी लगता है, इन सारी चीज़ों को हम लोग इस शिविर के थ्रू में डिटेक्ट करेंगे. फिर हमारे हॉस्पिटल में बिल्कुल निःशुल्क इसका इलाज किया जाएगा. तो आप लोगों को हम सबसे अच्छी सर्विस देने की, सबसे अच्छा ट्रीटमेंट देने की कोशिश करेंगे. आप हमारा साथ दीजिए, मुंबई आइए एंड इसको शिविर का आप फायदा उठाइए.
सगळ्यांचे चेहरे पाहून असं वाटतंय की सगळेजण चिलवचिल व्हायला लागलेले आहेत. जास्त वेळ तुमचा काही घेत नाही, फक्त काही गोष्टी मला तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. सर, काल पुण्यामध्ये अत्यंत पाऊस झाला. आम्ही सगळेजण, आमची एक ओळख सांगितली, पण आम्ही सोशल सर्व्हिस बऱ्यापैकी लोकांना मदत करायला जातो. काल आम्ही शिवसैनिक म्हणून रस्त्यावर उतरलो होतो. रात्री अडीच तीन वाजेपर्यंत आम्ही रात्री काम केलं. सकाळी पाच वाजता उठून करमाळ्याला आलो आणि करमाळ्याला आल्यानंतर साहेबांचं जे काम बघितलं सर, त्यासाठी आम्ही अक्षरशः आपल्यासमोर नतमस्तक आहोत. एक छोट्या मुलांसाठी आणि त्यांचे आई वडील जमले त्यांच्यासाठी एक तीस पस्तीस दिवसापूर्वी ना आपल्या देशावरती एक हल्ला झाला. हल्ला झाल्यानंतर आदरणीय आपले पक्षाचे नेते शिंदे साहेब पहलगामला गेले आणि त्याचा व्हिडिओ फिरतोय बघा. तर ते काही म्हणजे महिला भगिनी आहेत काही किंवा माणसं आहेत, तर ते आदरणीय शिंदे साहेबांना पाहून काय म्हणत होते की साहेब तुम्ही आलात, आता आम्हाला कशाची काळजी नाही, आता आम्ही व्यवस्थित आमच्या घरी महाराष्ट्रात जाऊ शकतो. तसंच तसंच मी माझ्या जे उपस्थित आहेत, जे आमच्या ताई सगळे उपस्थित आहेत, जे मुलांना घेऊन जे पालक आलेत त्यांना एवढं आश्वस्त करतो, त्यांच्या मागं जसं त्यांच्या पहलगामला जसे आदरणीय शिंदे साहेब होते तसं तुमच्या मागं आदरणीय शिंदे साहेब पण आहेत आणि आमचे तुमचे चिवटे मामा पण आहेत. त्याच्यामुळं तुमचे जे सत्तर विद्यार्थी आहेत, सत्तर जे पेशंट आहेत त्याच्यापैकी एकालाही कोणाला काही होणार नाही. तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. आम्ही त्यांचं काम अत्यंत जवळून पाहत आहोत. म्हणजे ते आमचे मार्गदर्शक आहेत, म्हणजे we follow them, की आम्ही त्यांचं रोज त्यांना फॉलो करत असतो. तसं त्यांच्या कन्येचा वाढदिवस आहे, त्या कन्येला देखील त्यांच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात त्यांच्या कन्येच्या हातून देखील काम घडावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आमचे चिवटे साहेब जे स्वप्न पाहता येईल, पाहतील किंवा पाहत आहेत त्या सर्व स्वप्नात त्यांना यश, आई जगदंबा यश देवो या शुभेच्छा. धन्यवाद.
एक मिनिट हा.
सर, एक एक सेकंद. संजय पटेल साहेब आणि आम्ही दोघं जण उभा राहतो.
Okay okay.
Yes yes.